Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर फ्रेंड्स, जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बा मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला जाणार आहे. तर फ्रेंड्स, आता आलेली आहे मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला. बस आता मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नामध्ये एन्जॉय करणार आणि त्याच्यानंतर मग जाणार आहे माझ्या माहेरी.
चला तर मग फ्रेंड्स, बस लग्नामधून मी आत्ताच आईकडे आली, कारण की माझी बॅग पण आईच्या घरी आहे आणि मी आता 2 दिवस आईच्याकडेच राहणार आहे. तर माझी मोठी ताई आलेली आहे आणि माझी 2 नंबरची ताई आलेली आहे. तर ह्या बाहेर गेल्या, कुठं गेल्या हे मला माहिती नाही आहे. तर फक्त मी आईच्या तोंडामधून थोडंसं ऐकलं की बा आज कसं यांचा बड्डे आहे ना, तर माझ्या 3 बहिणी आणि माझा दादा यांनी काही यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे यांच्या बड्डेसाठी. तर आईने यांनी मला सांगितलंच नाही. मी याच्या अगोदरच माझी 2 नंबरची आणि मोठी ताई गेली होती. मला विजूताई आहे घरामध्ये, पण ती काही सांगत नाही आहे. तर बघू आता संध्याकाळी काय आहे तर प्लॅन यांचा. बघा, जानू तिच्या 2 नंबरच्या नाही सॉरी 3 नंबरच्या दादासोबत कशी मस्त्या करत आहे. जानूला 5 भाऊ आहेत, है ना जानू? जी आता शाळा भरली.
E N S. इकडे पाहू दे ना मला. सो
<laughs> ती देत नाही ती. हा हा वाच, चल वाच.
तू वाचलं का? वाच मग. O D
<laughs> थांब ना, थांब ना 2 मिनिटं.
Y Y N E
बन ना, यन यन यन
N
आ
E
दादाला फोन राहिली ते, अर्णवला फोन राहिली.
A.
दादा डान्स कसा करत आहे?
Arnav दादा.
अर्णव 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 म्हण, अर्णव दादा. हा अर्णव दादा.
श्रव दादा कुठे गेला?
श्रवू, श्रवण म्हण, श्रवण.
श्रवू दूर गेला.
तुला नेलं नाही?
तुला नेलं नाही का त्याने?
नाही नेलं. तिला राग आला आता, तिला राग आला आता, राग आला.
राग आला का? दादा नेलं नाही.
राग पा तिच्या नाकार पा कसा इथे. अरे बापरे, नाक फुगलं गडे हिने. राग आला तिला आता.
हो,
पण तुझ्या डोक्याची टिकली काढली काय?
सगळ्या टिकल्या काढून घेतल्या.
कोणाला करून राहिली तशी?
श्रव दादा इथून दिसते काय माहिती.
हा मग श्राऊ श्राऊ श्राऊ
श्रवू दादा टाकू तोंडात.
त्याने डान्स कर.
पतली कमरिया मोरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय हाय हाय.
<laughs> हा हा जानू. नाही मम्मीने करत, तू कर तू कर तू कर तू कर.
नाही नाही, तू कर तू. हा बरं, मी बसले बसले.
हा बसल्या बसल्या मम्मी करते, चल.
पतली कमरिया मोरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी हाय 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 हाय.
हात
इकडे पण मावशीच्या इकडे.
हा पतली कमरिया मोरी हाय हाय हाय.
तिरछी हाय हाय हाय.
<laughs> बदमाश झाली बाबा. हा हा हाय हाय हाय, झाला डान्स, झाला डान्स. आत्ताच आल्या मार्केटमधून बर्थडे पार्टीसाठी. बलून फुगवणं सुरू आहे. सर्व मुलांना बिचारा कामाला लावून दिलं नाही भारती ताई? हो, जानू पण फुगवत आहे. बापरे, अंकलचा बर्थडे आहे तर त्याच्यासाठी फुगे फुगवत आहे दक्षू. बघ जा हळू पार्थ, हळू. आशुताई कामाला लावून दिलं भारती त्यांनी सर्वांना. चांगलं आहे. हे पाहा ना किती कलाकार आहे. ऐ फुगा, तयारी पण झाली जानूची.
हे घालून राहिले का साड्या?
चला करा पटापट.
बर्थडे बॉयची मिसेस.
हो करते मी, तयारी करते. तुम्ही तुमचं काम करा आधी, मी तुमची थोडीशी हेल्प करू लागते डेकोरेशन करायला. ओ मस्त मस्त, छान छान. आता मग फ्रेंड्स, आता सर्वांची तयारी झालेली आहे, आमच्या सर्व बहिणींची झाली. तर बरं झालं मी माझी साडी माझ्या बॅगमध्ये ठेवलेली होती आणि 15 दिवस झाले, म्हणजे मी नागपूरहून आले तेव्हापासून माझी बॅग माझ्या आईच्या इथंच आहे, तेव्हापासून ही साडी त्याच्यातच होती. तर आता मग मी हीच साडी घातली आणि सर्वांच्या तयाऱ्या झाल्या. सर्वात अगोदर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते की बा तिघींनी कसं डेकोरेशन केलं. Thank you. चलो. बापरे जानू,
तिला माहित आहे ना.
बदमाश झाली ती आता. सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत, पण जो बर्थडे बॉय आहे तो आणखीन गायब आहे, तो आणखी आलाच नाही. नाही, बर्थडे बॉय गायब आहे. सर्व मुलांचे पण तयाऱ्या झालेल्या आहेत. हा, बर्थडे बॉयची एंट्री झालेली आहे. खूप उशीर लावला बर्थडे बॉयनी. हो का? आता 8:15 होऊन राहिले, 8:15 8:30. चला ना तिकडे. हा ना, चला ना तिकडे, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. चला चल, हा हा, चल चल चल, तू पण जा. चलो माही, चलो. चला काढा आता केक.
कसं वाटत आहे? मला तर माहिती नव्हतं. ह्या दोघी जण दुपारी बाहेर गेल्या आणि सर्व सामान घेऊन आले.
तुले लाव. जेंट्स पहिले, लेडीज नाही.
मग नंतर माहीत पडलं मला.
आणि तुम्हाला 8 वाजता.
हा हो ना, आता लक्षात हे आता वेळेवर चालले बापूजी. ते मुलं आले नाहीत ना. हा.
हो, ते आले नाहीत ना, घरी आहेत ना.
वरचे.
घरी आहेत ना म्हणून. मग आता
हो ना, एक जण जरी आला असता थांबलो.
चालेल.
रात्री रस्ता नाही चांगला गो म्हणून.
आला बस.
या.
ते आपला दुसरा चाकू घेता.
नाही, आहे बी चालते.
काय?
अरे, त्याच्या अंगावर याच्या.
काय तुला नाही.
दोरे.
दोऱ्या निघल्या तुझ्या.
बस, संपलं संपलं.
जा.
त्याच्या त्याच्या.
हा, इथं माझ्याकडे.
ओपन तर करून पहा.
बस, द्या आता, लॉक करा. शेव.
आईने दिलं जवायला गिफ्ट.
मस्त आहे.
आवडलं? चला. खरंच का? हा हो, सर्वात कमी.
माझ्यावर उडलंच नाही आहे, आमच्यावर उडलंच नाही.
आमच्यावर उडलाच नाही आहे मग.
सागर बाबाने माझ्या तोंडावरच काढून दिलाय.
हो का? अच्छा.
दक्षुला काय झालं?
दक्षू तसाच फुगून बसतो.
लक्ष्मीला स्प्रे भेटला आहे म्हणून.
चला, काढा आता नाश्त्याच्या प्लेट्स. चला. हा, डोळ्यात गेलं का तुझ्या?
नाही, निघालं निघालं.
निघालं का? बरं, ठीक आहे, ठीक आहे.
केसावर
जानू, सर्वात सुरुवात तर जानूनच केली. भारती मम्मी, तिनं पण सुरुवात केली. मग
छोट्या प्लेटा देऊ का? त्याच्यातच ठेवतो.
याच्यातच. हा, केकचे पीस करून घे, सर्वांचे ठेवून दे.
हा, देतो.
तू आणून देतो ना.
नाही, केक का? त्याचे दादा शिल्लक.
खटाईन दही आणू का? हा, खटाईन दही.
नाही, पाणी नाही पाणी.
अदू, तुला इथं आणू की त्या मुलांसोबत बसतं? त्यांच्यासोबत बसतं?
त्याच्यासोबत बसतो.
चला मग. चल तू ते ठेवून दे, संपलं त्याच्यातलं. खाली तर मस्त बसले पंगत.
ठीक आहे.
आदू येत नाही वाटते. आदू.
पाणी दे बरं जरासं.
हो, जेवण थोडूसा.
भूक असली तर विषय नाही.
मग बरं, आता मी काय म्हणून राहिली, त्यांची दोघांची इच्छा नाही आहे, याची पण नाही आहे आणि तिची पण नाही आहे.
दीपा, आम्ही आजी दिवस इथे.
हा.
पण त्याला राहायची इच्छा होती बा त्याचा चेहरा.
हा, उद्या लग्नाला जायचं आहे ना आजीसोबत. तुम दोनों को भी रिसेप्शन में जाना पड़ता. परसों के दिन चल जाने लगे तो.
आपण किती गर्मी वगैरे लगी ना तुम्ही.
मी काय सांगू, मैं क्या बोलू?
दीपा, आम्ही आम्ही आजी दिवस इथे राहू, मग सकाळी घरी राहू, मग कपडे घालू वगैरे त्यांना
हाँ.
गाडी पोरं मला लागते नाही जर काय
तिथं.
अदू, अदूची इच्छा नाही होऊन राहिली रे जायची.
आमच्या घरी जानू मग पाय लागले. आज वाढदिवस आहे ना, दीर्घ आयुष्य हो.
ओ, ते निघणार नाही, ते धुतल्यानंतरच निघणार आता.
राहू द्या ना, राहू द्या ना, राहू द्या ना, राहू द्या ना.
अरे वा. चलो.
जाता का जानू?
हा.
पाया लागू राहिली तू
तुला घातले.
तू लागते काकाजीच्या पाया.
नाही नाही, लागत नाही तिची.
दक्षिण लागते,
हा.
हा, थांब.
दक्षिण लागेल ना.
दक्ष, ए दक्षू.
पाय लागू आहे.
पैसे नाही घरी जाऊ आले.
अंकलच्या पाया लाग.
लढते पैसे नाहीत भेटत.
अंकलच्या पाया लाग.
मावशी, तुम्ही चालली?
नाही, मी नाही चालली. पाहून घ्या माझे लेकर. मावशी, तू पण चालली का? म्हटलं नाही, मी नाही चालली.
मावशी, मम्मी.
हा.
मानभाऊ कोणता?
झालं का पाया लागणं? आतू गेला. हा. 2-3 दिवसांनी तुम्ही या दोघे जण. आतू, आदू, श्रवण, अथर्व दादा आल्यानंतरशी ना मग सर्वजण आपण खेळू, ठीक आहे?
दोघे एक तरी पाहिजे.
मग दोन्ही लेकरं घरी आहेत तिची, झोपून राहिली. 10 घ्या, 10:15 वाजले. हे घ्या तुमचं गिफ्ट सासूबाई सासरेकडनं. इच्छा नाही जायची हे पण.
शुभरात्री, शब्बा खैर.
चलो, तुम तुम्हारे घर को, हम हमारे घर को.
जुम्मे के जुम्मे मिलने आ जाना. वही जुम्मे के दिन मिलने आना. शिरखुर्मा खाएंगे.
आदवी, आदू.
चला.
नाही, हा एक वर्ष लहान आहे. हा 16 मधला आहे, हा 17 मधला आहे.
अरे अभी.
ते झोप येऊन राहिले.
Bye, good night. Bye. 13 तारखेला येशील हा? आपण नक्की राहू ना, मस्त मजा करू. दादाला आणतो मी, दोन्ही दादाला आणतो. हा? लेकरं लेकरं खेळायला असले की
नाही म्हणत जा, मी चालली भूर.
मावशी चालली.
मी चालली.
बाय कर मावशीला.
मी पाणीपुरी खायला चालली. आ नाही, सर्वेला घेऊन चालली मी. तू नको येऊ, तू नाही पाहिजे, तू पाहिजे नाही. नाही, मी तुला नेते. हॅपी बर्थडे म्हण पहिले अंकलला.
हॅपी हॅपी.
म्हण अंकल. म्हण ना. जा तिकडं मग. चलो, बाय. क्या हो गया? रोना आ रहा क्या? अच्छा, बाय. काय?
तू जाते का अंकल सोबत?
तू जाता का? जा, बाय बाय बाय.
नाही ना, नाही ना.
जाऊ नाही ना.
मग तुझ्या अंगाला.
गेले. बाय.
नाही नावान ते दिले.
जाऊ नये. बरे येते दीदी, येते ना दीदी, येते ना.
येते येते.
चल चल घरात चल.